परवाची
बोलले, मी बोललो सामंत साहेब येत आहेत, मी बोलतो त्यांच्याशी.
पशुसंवर्धनला एक फोन केला 35 मार्चच्या आधी आपले.
कोणाला फोन करायला पाहिजे?
पशुसंवर्धनचे सचिव.
पशुसंवर्धनचं सचिव कोण आहे रे? पशुसंवर्धन पाटणे कुठे आहेत?
मला ते फॅन लावा ना साहेबांना.
नाही नाही, असू दे तुम्ही.
खरंच मी आजपर्यंत जे म्हणत होतो आणि मेहनत केली ती तुम्हाला खरं सांगतो, मी आज वारकरी संप्रदायाचे पण सगळ्या लोकांना मी एक स्पेशल व्हिडिओ करून टाकला. आज खरं वाटलं धर्माचं सरकार आहे. किती भूमिका आज तुम्ही पेपर नसाल वाचला की आमच्यासारख्या एक सामान्यासाठी एका महाराष्ट्रातल्या सरकारच्या मंत्र्यांनी यावं याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्यासाठी कोणतीही नाही. आणि एवढी संवेदनशीलता एवढी संवेदनशीलता मी कधीच बघितली नव्हती.
तुम्ही चांगलं काम करताय ना.
खूप मोठी आंदोलनं सगळं काय झालं, पण एवढी संवेदनशीलता कधीच पाहिली नव्हती.
नाही. दूध द्या ना, दूध द्या, दूध द्या.
अच्छा ये
दूध आणा, दूध. नानू नानू आणतो बा.
असं फोन बिन आला तर आपण वापरता येईल ना.
गो माता की
गेले काही दिवस बोलू का? गेले 6 दिवस कोकरे महाराज ज्या गोष्टीसाठी उपोषण करतायत किंवा आंदोलन करतायत हे कळल्यानंतर आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहे. सगळ्यात गोमातांचं संरक्षण करणं हे ब्रीद घेऊनच सरकार काम करतं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं देशातलं पहिलं काम हे महायुतीच्या सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं होतं. आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये काम करतोय. कालच आपल्याला माहिती असेल की गोहत्येच्या बाबतीमध्ये देखील कडक कायदा करून कार्यवाही केली जाईल अशा पद्धतीची भूमिका मकोका लावला जाईल अशा पद्धतीची भूमिका माननीय देवेंद्रजींनी घेतलेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज मी महाराजांची भेट घेतली. काही वीज बिलाच्या बाबतीतला जो प्रश्न आहे, काही जागेच्या बाबतीतला जो प्रश्न आहे तो अधिवेशन संपल्यानंतर पुढच्या 8 दिवसामध्ये मी त्यांच्या समवेत सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून बैठक घेणार आहे. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही जे पवित्र काम करताय त्याच्यासाठी तुमची तब्येत ही अतिशय आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, ती तब्येत तुम्ही सांभाळली पाहिजे. आणि माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी जे उपोषण मागं घेतलेलं आहे, ते आंदोलन जे मागं घेतलेलं आहे त्याचा पश्चाताप त्यांना होणार नाही हे पालकमंत्री या नात्याने मी त्यांना शब्द देतो. आणि ज्या पद्धतीनं गोमातेची ते सेवा करतायत, गोमातेसाठी काम करतायत, त्या कामामध्ये अजून चांगलं काही सरकारला करता येईल का किंवा सरकारला पाठिंबा देता येईल का, तर सरकारचा निधी उपलब्ध करून देता येईल का, ही देखील चर्चा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी करेन, एकनाथ शिंदे साहेबांशी करेन, दादांशी करेन. आणि गोमातेचं संरक्षण हेच आमचं ब्रीद आहे हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं असल्यामुळं त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामामध्ये सरकार त्यांच्यासोबत आहे.